अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे Swamibhakt Dhanashree या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत पवित्र ग्रंथ गुरुचरित्र यामधील प्रत्येक अध्यायाचे कोणकोणते फायदे आपल्याला मिळत असतात. मंडळी, गुरुचरित्र हा ग्रंथ अत्यंत लोकप्रिय असून दत्त संप्रदायिकांनी त्याला वेदाची मान्यता दिलेली आहे. या ग्रंथांचे 52 अध्याय असून ओवी संख्या 7491 इतकी आहे. काही ग्रंथांमध्ये 53 अध्याय आहेत व त्याची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केलेली आहे. दत्तावतार श्री नृसिंह सरस्वती यांच्या प्रेरणेने गुरुचरित्र लिहिले गेलेले आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथाच्या वाचनाने कुठल्याही प्रकारचे आधीव्याधी, आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. याने मनुष्य दुःख मुक्त होते. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येतात. विशिष्ट समस्यांवर जसे लग्न, शिक्षण, करिअर, आरोग्य यामध्ये येत असणाऱ्या अडचणींवर gurucharitra Wachan केल्यास सकारात्मक अनुभव येतो. आपल्या कुंडलीतील ग्रह नक्षत्रे, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र एक रामबाण उपाय असल्याचे जाणकार सांगतात. चला तर मग मंडळी, यातील प्रत्येक अध्यायाचे काय फलश्रुती आहे ते आपण पाहूयात. अध्याय क्रमांक 1 मध्ये नित्य गुरुचिंतनाने संपूर्ण जीवन मंगलमय होते. त्यानंतर अध्याय 2 मध्ये कलिबाधा व सर्व रोगबाधा नाहीशी होतात. अध्याय क्रमांक 3 मध्ये गुरुकोपाचे शमन होते व व्रताची पूर्तता होते. अध्याय क्रमांक 4 मध्ये स्त्री छलनाचा दोष जातो व स्वहिताचे रक्षण होते. अध्याय क्रमांक 5 मध्ये शारीरिक व्यंगे नष्ट होतात, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 6 मध्ये दैवी कोप दूर होतो व विद्याप्राप्ती होते. अध्याय क्रमांक 7 मध्ये पंचमहापापादी सर्व पातके नाहीशी होतात. अध्याय क्रमांक 8 मध्ये बुद्धिमाद्य नाहीसे होते, विवाह कार्य सुलभ होते. अध्याय क्रमांक 9 मध्ये सर्व शुभकामना गुरुकृपेचे पूर्ण होतात. अध्याय क्रमांक 10 मध्ये नवस फळाला येतात, चोरीचा आळ आला जर असेल तर तो दूर होतो. अध्याय क्रमांक 11 मध्ये वांचदोष तसेच वेड नाहीसे होते. अध्याय क्रमांक 12 मध्ये संकटे, दैन्य, दारिद्र्य यांचे निवारण होते. अध्याय क्रमांक 13 मध्ये सर्व प्रकारच्या पोटाच्या व्याधी नाहीशा होतात. अध्याय क्रमांक 14 यामध्ये प्राणघातक गंडातरापासून संरक्षण होते.
अध्याय क्रमांक 15मध्ये तीर्थयात्रांना सफलता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 16 यामध्ये आदरणीयाची निंदा, अपमान केल्याचा दोष दूर होतो. अध्याय क्रमांक 17मध्ये ज्ञान व गुरुकृपा यांचा लाभ होतो. अध्याय क्रमांक 18मध्ये संपत्तीचा लाभ होऊन दारिद्र्य नाहीसे होते. अध्याय क्रमांक 19मध्ये भाग्यवृद्धी होते, सद्गुरूंचा लाभ होतो, श्रीस्थळी यातपुण्य लाभते. अध्याय क्रमांक 20मध्ये गुरुस्मरण करुणी मनी पूजा करीवो, गुरुचरणी तुझे पाप होईल धुनी, ब्रह्मसंबंध परिहरेल. अध्याय क्रमांक 21मध्ये मृत्यूभयापासून मुक्तता मिळते. त्याचबरोबर अध्याय क्रमांक 22मध्ये वांझपणा दूर होतो, बाळंतिणीला चांगले दूध येते. अध्याय क्रमांक 23मध्ये पिशाच बाधा नष्ट होते, राजमान्यता प्राप्त होते. अध्याय क्रमांक 24मध्ये भ्रम, वैचारिक गोंधळ दूर होतो व मनशांती लाभते. अध्याय क्रमांक 25मध्ये अपात्र लोकांच्या संपर्कात त्यांचे दुष्परिणाम टळतात. अध्याय क्रमांक 26 शत्रू निशभ्रम होऊन शरण होतात. अध्याय क्रमांक 27 गर्व नष्ट होऊन चित्तशुद्ध होते, विद्वानांचा छळ दोषांची निवृत्ती होते. अध्याय क्रमांक 28 वाईट कर्मांचे दोष दूर होतात. अध्याय क्रमांक 29 स्त्री छलदोष, वासनादोष दूर होऊन पावित्र्य लाभते. अध्याय क्रमांक 30 कुमारिकांना इच्छित पतीचा प्राप्ती होते, सौभाग्य वृद्धी होते. अध्याय क्रमांक 31 पतीवर येणारे विघ्ने टळतात. अध्याय क्रमांक 32 वैधव्याचे दुःख टळते अथवा सुहस्य होते. अध्याय क्रमांक 33 वचनभंग किंवा व्यभिचार दूर होऊन सद्गती लाभते. अध्याय क्रमांक 34 प्राणसंकटांचे निवारण होऊन आयुष्य वृद्धी होते. अध्याय क्रमांक 35 हरवलेले, नष्ट झालेले पुन्हा प्राप्त होते, तुटलेले संबंध जुळतात. अध्याय क्रमांक 36 चुकीच्या समजुती जाणून अंतःकरण शुद्ध होते. अध्याय क्रमांक 37 मूढबुद्धी नष्ट होऊन योग्य ज्ञान व ब्रह्मप्राप्ती होते. अध्याय क्रमांक 38 निंदा करणारे शरण येतात, अन्नपूर्णा नित्य प्रसन्न राहते. अध्याय क्रमांक 39 सद्गुरूची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 40 कुष्ठरोग नाहीसा होऊन शरीर निकोप होते. अध्याय क्रमांक 41 सद्गुरूंची प्राप्ती होऊन योग्य मार्ग सापडतो. अध्याय क्रमांक 42 विद्या व फलाची प्राप्ती होऊन कर्तबगारीला यश मिळते. अध्याय क्रमांक 43 गर्व व क्रोध नाहीसा होऊन ऐश्वर्याची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 44, मनातील भ्रम दूर होऊन योग्य मार्ग लाभतो. अध्याय क्रमांक 45, कुष्ठरोग नाहीसा होतो, गुरुनिष्ठ सफल होते, बुद्धी वाढते. अध्याय क्रमांक 46, चिंतांची स्थिरता लाभते, ज्ञानाची प्राप्ती होते. अध्याय क्रमांक 47, पक्षपाताचा दोष नाहीसा होऊन समत्वबुद्धी प्राप्त होते. अध्याय क्रमांक 48, गुरुनिष्ठास विपुल समृद्धी प्राप्ती होते, विघ्ने टळते. अध्याय क्रमांक 49, तीर्थक्षेत्राबद्दल आदर वाढतो, सर्व पापांचे समान होते. अध्याय क्रमांक 50, ग्रंथिरोग, त्वचारोग नष्ट होऊन शरीरसुख लाभते. अध्याय क्रमांक 51, सुख समृद्धी व अंती मोक्ष प्राप्ती होते. आणि अध्याय क्रमांक 52, श्रद्धेला चांगली फळे येतात व संपूर्ण ग्रंथ वाचनाचे फळ मिळते. तर मंडळी, असे हे संपूर्ण 52 अध्यायाचे फलश्रुती आपल्याला लाभत असते. मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर हा व्हिडिओ तुम्हाला आवडले असल्यास लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.